एक असा चित्रपट आहे ज्याचा ट्रेलर मी बरेच वर्षापासून बघत आलो आहे आणि ते ट्रेलर पाहताना अंगावर शहारा असा काटा निर्माण होतो आणि यस, काहीतरी आहे या चित्रपटात. तो चित्रपट म्हणजे हिंदी आणि sambhaji सोळाशे एकोणनव्वद. तर हा चित्रपट काय आहे, म्हणजे कुठे थांबला आहे, काय बरं असं काय तुम्ही सांगाल?
खूप डिफिकल्ट आहे सांगणं. आत्ता मी माझा प्रयत्न केला, मी माझ्या मी मेहनत करून टफ जॉब होता. सं अगेन पुन्हा संभाजी हा संभाजीचं जे कॅरेक्टर आहे, एक एक योद्धा, खूप एक मिश्किलचा माणूस, म्हणजे ते स ते मला असं वाट नेहमी वाटतं की अण्णा अण्णा करणं मला सोपं होतं, कारण की माझी आणि त्यांची थॉट प्रोसेस सिम्पल आहे. एक साधारण गावातून आलेला मुलगा आणि ती पण संभाजी करणं आणि ते इतकं मोठं ते चित्र हे होतं. पण जेव्हा सिनेमा कंप्लीट झाला, आम्ही काही इंटरनल लोकांनी बघितला तर तो खरोखर एक ऐतिहासिक सिनेमा होईल असं सगळ्यांचं मत होतं. पण दुर् दुर्दैव आहे, काही कारणांमुळं तो सिनेमा रखडला आहे. तुम्ही सगळे दररोज मला ते फेसबुक उघडला, इन्स्टा उघडला की त्या सगळ्यांचे मला प्रश्न तेच असतात की संभाजी केव्हा रिलीज होणार. तर मी सगळ्यांना ते सांगू इच्छितो की तुमच्या इतकाच मी पण आतुर आहे. मी पण प्रोड्युसरला विचारतो की संभाजी केव्हा रिज रिलीज होणार. This is the same thing.
नाही, खरंच तो चित्रपट पाहताना म्हणजे खूप चांगलं वाटेल, कारण की त्या ट्रेलरमध्येच खूप ताकद आहे.
हो, त्या कॅरेक्टरमध्ये ते ते कॅरेक्टर इतक्या मोठ्या योद्ध्याचं कॅरेक्टर आहे. म्हणजे तो राजा होता, तो मुलगा होता, तो प्रेमळ होता, तो संभाजीसारखा दुसरा कोणी नव्हता. म्हणजे इतकं वलय असलेलं कॅरेक्टर. आणि मला असं वाटतं की हिस्ट्रीमधलं सगळ्यात one of the greatest character Sambhaji राजांचा आहे. आणि मलाही आवडेल ते कॅरेक्टर लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, कारण की त्याच्यासाठी मी तीन साडेतीन चार तास चार वर्ष मी ती मेहनत आहे माझी, ती प्रोसेस जो आहे सिनेमा, कारण की त्याचा पण डिरेक्टर मी होतो आणि ॲक्टर मी होतो. दोन्ही दोन्ही करणं इतकं सोपं नव्हतं. आणि समहाऊ तो ट्रेलर बघितल्यानंतर लोकांना तो खूप आवडतो आहे, त्याच्यामुळं सिनेमा त्यांना आणखी आणखी जास्त आवडणार आहे आम्हाला माहिती आहे. बट let's hope की सिनेमा लवकर येईल.